पण पुरणपोळीसाठी जो मसाला कुटून तयार केला त्याच्यामुळे दुधाबरोबर पुरणपोळी एकदम छान लागणार आहे. आमरसबरोबर पण खाऊ शकतो किंवा तुपाबरोबर खाल्ली तरी चालेल. चला आज अक्षय तृतीया, आजच्या दिवशी आपला मोठा सण. आज आपण कोणत्याही चांगल्या कामाची सुरुवात करतो तसंच जेवणामध्ये आपल्याकडे आज आमरस आणखीन पुरणपोळी असते. आज आपण गव्हाच्या पिठाची मऊ लुसलुशीत अशी पुरणपोळी करणार आहोत. पुरणपोळी अशी बनवायची, दुधात सोडली की लगेच विरघळली पाहिजे. आपण पुरणपोळी बनवण्यासाठी पाव किलो चण्याची डाळ घेतले, आणखीन पाव किलो गूळ घेतलाय. आधी आपण पाणी गरम करायला ठेवूया. पुरणपोळीची डाळ शिजवताना आपण जरा मोठं आणि खोलगट भांडं घ्यायचं, म्हणजे आपल्याला व्यवस्थित पाणी घालता येतं. पाणी एकदाच घातलं म्हणजे काय, कटाच्या आमटीसाठी कट निघतो. पाण्यामध्ये आपण अर्धा चमचा मीठ घालूया. डाळ शिजवताना जास्त मीठ घालायचं नाही. आणखीन एक चमचा तेल घालते. हे पाणी आपण गॅसवर गरम करायला ठेवूयात. चला पाणी गरम होत आहे तोपर्यंत आपण डाळ निवडून घेऊया. डाळीमध्ये ही हिरवी डाळ असते ती काढून घ्यायची, नाही तर पोळी लाटायला गेलं का आपली पोळी फुटते. मग डाळ आपण धुण्यासाठी चाळणीत काढले, त्याच्यावर गरम पाणी घालते. आपण गरम पाण्यामध्ये डाळ धुवून घेऊया. डाळ चाळणीमध्ये ठेवायची म्हणजे जास्त वेळ पाणी डाळीमध्ये राहत नाही. डाळ आपली धुवून झाले, पाणी काढून घेते. तर बघू शकता आपण किती चांगल्या पद्धतीने डाळ धुवून घेतली. डाळीला धूळ माती असते, तर आपल्याला अर्धा चमचा तेल डाळीला लावून घ्यायचं आहे. तेल पूर्ण डाळीला चोळायचं. त्याआधी पुरणपोळी आपण बनवली, ती पुरणपोळी बनवायची वेगळी पद्धत होती. आज आपण गव्हाच्या पिठाची पुरणपोळी बनवतोय, त्याच्यासाठी अशी डाळ वेगळ्या पद्धतीने शिजवतोय आपण. छान डाळीला आपलं तेल लावून झाले. आधी आपण डाळ शिजवण्यासाठी पाणी गरम करायला ठेवलंय. पाणी गरम झालंय तर धुवून घेतलेली डाळ घालूयात. डाळ शिजवण्याआधी पाणी चांगलं उकळवून घ्यायचं. आपण पुरणपोळीची डाळ शिजवायला ठेवले, त्या पातेल्यामध्ये कावेळता ठेवूया, म्हणजे डाळ उतून गॅसवर सांडणार नाही. हे बघा, असा कावेळता ठेवून द्यायचा. पण पुरणपोळीसाठी मसाला काय लागणार आहे बघूया. आपण अर्धा जायफळ घेतलंय, सुंठ आणि थोडीशी वेलची घेतली. जायफळ घेताना आधी फोडून बघायचं, कधी कधी किडीचं असतं. हा मसाला आपण खलबत्त्यात घालून कुटून घेणार आहोत. चला मसाला कुटूया. मसाला मिक्सरमध्ये वाटून घेतला तरी चालेल, काही हरकत नाही. मसाला आपला कुटून झालाय, चाळून घेऊयात. पण हवा तेवढा बारीक मसाला चाळून घेतलाय. हा जाड मसाला उरला होता त्याचं काय करायचं, हा मसाला आपल्या चहा पावडरच्या डब्यात टाकायचा, चहा याच्यामुळे छान लागते. पण मसाला बाजूला ठेवून गूळ कापूयात. गूळ व्यवस्थित बारीक करायचा, म्हणजे डाळ आपण परततो तेव्हा लगेच विरघळला जातो. ते आपण ढेप आणतो ना ती कडक असते, ती लवकर फुटली जात नाही. हा बघा, एकदम व्यवस्थित पटकन गूळ बारीक होतो. असा बारीक करून घ्यायचा आहे आपल्याला गूळ. गूळ बारीक करून झालाय. पुरणपोळीसाठी लागणारी कणिक मळूया. आपल्याला चिमूटभर हळद घ्यायची आहे, थोडंसं मीठ, आणखीन आपल्याला दुधाची साई घ्यायची आहे. दुधाची साई काढून घेतली मी. हळद, मीठ आणखीन दुधाची साई मिक्स करायची, एकत्र फेटून घ्यायचं आहे. हे सर्व आपण चांगलं फेटून घेतलं आहे. आता पीठ चाळूयात. पीठ आपण चारशे ग्राम घेतलं आहे. आपण हळद, मीठ, दुधाची साई मिक्स करून घेतले. त्याच्यामध्ये पीठ व्यवस्थित मळून घेऊया. आधी पीठ मिक्स करून झालं आहे तर साध्या पाण्याने पीठ मळून घेऊया. पाणी थोडं थोडं घालायचं, एकत्र पाणी घालायचं नाही.
आपल्याला जसं पाणी लागेल तसं थोडं थोडं हातावर घेऊन पाणी घालायचं, म्हणजे आपलं पीठ पातळ होणार नाही. पिठामध्ये अर्धा चमचा तेल घालते. तेल घालून परत एकदा पीठ मळून घेऊयात. आपल्याला एक भांडं लागेल, भांडं घेतलं आहे खोलगट. भांड्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं म्हणजे आपलं पीठ चिकटणार नाही. पीठ मळून घेतलं आहे, भांड्यामध्ये ठेवते. पीठ आपण एक तास मुरण्यासाठी ठेवूया. आपलं पीठ मळून झाले, पुरणपोळीची डाळ शिजायला ठेवले. आपण डाळ बघूयात. कावीळत्यावर डाळ घेतले मी, तर आपण बघूया डाळ आपली छान शिजले. तर गॅस बंद करते आणि डाळीचा कट वेळून घेऊया. डाळीमध्ये कट अजिबात ठेवायचा नाही, पूर्ण काढून घ्यायचं आहे. आपण कुकरच्या डब्यामध्ये डाळीचा कट काढलाय, त्याच्यावर एक चाळण ठेवले म्हणजे आपली डाळ कटामध्ये जाणार नाही. चाळणीवर काढून घेऊया. आधी आपण आमटीसाठी डाळ काढून घेऊया, नाही तर काय होतं नंतर गूळ टाकतो आणि विसरून जातं. मग एवढी डाळ भास आपल्याला आमटीसाठी. डाळीमध्ये गूळ बारीक करून घेतला आहे, तो घालूयात. गॅसवर ठेवण्याआधी डाळ आणि गूळ थोडासा मिक्स करून घ्यायचा आहे. आपल्याला बारीक गॅस ठेवून पुरण परतून घ्यायचं आहे, खाली लागून द्यायचं नाही. गूळ आपला विरघळला आहे, आणखीन थोडा वेळ आपल्याला पुरण परतून घ्यायचं आहे, घट्ट व्हायला पाहिजे. गुळाचं पाणी सुकलं आहे, आता आपल्याला पटापट हात चालवायचा आहे, नाही तर गूळ आपला खाली लागेल. गुळाचं पाणी सुकलं आहे, आता आपल्याला पटापट हात चालवायचा आहे, नाही तर पुरण मग भांड्याला खाली चिकटतं. आता आपलं पुरण झालं आहे, मी गॅस बंद करते. तर पुरणामध्ये आपण मसाला घालणार आहोत, पण मसाला दीड चमचा घालूया, एवढा आपल्याला पुरेल. गॅस बंद करून नंतर मसाला घालायचा, नाही तर मग मसाल्याचा सुगंध राहत नाही. तर पुरण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपण पुरण वाटण्यासाठी एक ताट घेतले आणि आपली रोजची पिठाची चाळण असते ती घेतले. पुरण चाळणीमध्ये घालून घेते. आता आपण एक वाटी घेऊन पुरण वाटून घेऊया. चाळणीमध्ये वाटीने असं गोल गोल फिरवलं का आपलं पुरण वाटून होतं. ह्या पद्धतीने पुरण वाटलं की लवकर होतं, वेळ नाही लागत आपल्याला. किंवा मग थोडं पुरण आपलं थंड झालं की हाताने असं बारीक केलं तरी पण होतं. पण पुरण बघूया, बघा किती छान बारीक पुरण आपलं झालं आहे, सुक्कं खळखळीत एकदम. आणि आपण डाळ चांगली शिजवली त्याच्यामुळे डाळीची कणी पण नाही जास्त राहिली. आपण डाळ एकदम चांगली शिजवली त्याच्यामुळे डाळीची कणी नाही राहिली. मी उरलेलं पुरण सर्व वाटून घेते. आपलं पुरण वाटून झालंय. वाटलेलं पुरण आपण एका पातेल्यात काढून घेतलंय. तर जे पुरणपोळीसाठी लागणारी कणिक मळून ठेवली होती ती बघूया आपण. तर आपल्याला परातीच्या खाली एक कपडा ठेवायचा आहे, म्हणजे कणिक आपल्याला व्यवस्थित मळून घेता येईल. कणिक आपण परातीत काढून घेतले. आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे. कणिक आपल्याला एकदम मऊ करायची आहे. कणिक आपण चांगली मळून मळून घेतले, एकदम मऊ केले पीठ. आणखीन काय तयारी करायची पुरणपोळी लाटायची आधी आपण बघूया. पीठ साईडला ठेवायचा. पुरणपोळीला लावण्यासाठी तूप लागेल. तूप एका भांड्यामध्ये आधीच काढून घ्यायचं. पोळी लाटताना आपल्याला पीठ लागणार आहे. पीठ एका खोलगट भांड्यात काढून घ्यायचं. आधी अशी सर्व तयारी करून घ्यायची. चला आता आपण पुरणपोळी लाटायला घेऊया. पुरणपोळी लाटायच्या पहिले आपण पोळपाटाला एक कपडा लावूया, म्हणजे आपली पुरणपोळी लाटायला गेल्यावर फुटणार नाही. कपड्याला घडी पडली असेल ते अशी प्लेन करायची. चला आपण पुरणपोळी बनवायला सुरुवात करूया. एक पिठाचा गोळा घ्यायचा आहे आपल्याला.
आपला गोळा बनवून घेतला आहे. थोडंसं हाताला पीठ लावायचं आणि मोदकाला पारी करतो तसं आपल्याला पीठ करून घ्यायचं आहे. हळूवार हाताने करायचं, व्यवस्थित पारी तयार करायची आपल्याला. आता आपण जेवढं पीठ घेतलं होतं तेवढंच आपल्याला पुरण घ्यायचं आहे. पुरण गोळ्याच्या आतमध्ये भरून घ्यायचं, असं दाबून बंद करायचा गोळा. गोळा आपल्याला हळूवार हाताने बंद करून घ्यायचा असा, नंतर असा धरायचा. हवा असेल तर हाताला थोडंसं सुक्कं पीठ लावायचं, ते जास्त पीठ वर आले ते काढून घ्यायचं. गोळा हा बंद करायचा. आता आपण गोळा करून घेतला आहे तर सुक्या पिठामध्ये बुडवायचा. पुरणपोळी लाटून घेऊया. हलक्या हाताने लाटून घ्यायची. पहिले आपल्याला कड्या लाटायच्या आहेत पुरणपोळीच्या. आपली पोळी छान गोल गरगरीत लाटून झाले. आता आपण भाजून घेऊया. तव्यावर आधी थोडंसं आपण तूप घालून घेऊया. तवा गरम झाला आहे, आपण पोळी घालूयात. पोळी एका बाजूने भाजले, उलटी करते. पोळीला आपल्याला दोन्ही बाजूनी तूप लावून खमंग भाजून घ्यायचे. पोळी खमंग भाजली की चांगली लागते. बघू शकता आपली पुरणपोळी किती फुग्यासारखी फुगले. अशा पुरणपोळ्या बनवायच्या. पोळीला आपल्याला मध्यभागी डबल करायची, दोनून घ्यायची आणि घडी करायची. किती छान आपली पुरणपोळी बनवून तयार झाली. आता मी उरलेल्या सर्व पुरणपोळ्या बनवून घेते. बघू शकता अशी चांगली खरपूस पुरणपोळी भाजून घ्यायची. आपल्या पुरणपोळ्या बनवून झालेत. आपण कटाची आमटी बघूया. वा, किती छान आपली आमटी झाले. आमटीला वरती तरी पण आले. आपल्या पुरणपोळ्या बनवून झाले. आपण बघूया पुरणपोळी कशी झाले. आपली पुरणपोळी बघू शकतो आपण, एकदम मऊ लुसलुशीत झाले. दुधात टाकली लगेच पोळी विरघळणार. चला आपली पुरणपोळी बनवून तयार आहे. पुरणपोळी, दूध आहे, साजूक तूप, आमरस, आणखीन भात. आज मी केल्या ह्या पद्धतीने पुरणपोळ्या बनवून बघा, तुम्हाला आणि घरच्यांना नक्कीच आवडतील. पण पुरणपोळीसाठी जो मसाला कुटून तयार केला त्याच्यामुळे दुधाबरोबर पुरणपोळी एकदम छान लागणार आहे. आमरसबरोबर पण खाऊ शकतो किंवा तुपाबरोबर खाल्ली तरी चालेल. जेव्हा आपले सण असतात तेव्हा काहीतरी गोड पदार्थ करून आपले सण साजरे करायचे. आज आपण कटाच्या आमटीचा व्हिडिओ बनवला नाही, कारण ह्या आधी व्हिडिओ बनवून आपण टाकलेला आहे. कोणाला आमटी बनवायची असेल तर व्हिडिओ बघून बनवू शकता.